नमस्कार, आमच्या हरिफी या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत सह्याद्रीतल्या अतिशय सुंदर ठिकाणी. ही जागा म्हणजे madhe ghat. पुण्यात राहण्याचं जे काय सुख आहे त्यातलं त्या सुखापैकी एक की पुण्यातनं कधीही निघालं की तुम्ही एक तासामध्ये सह्याद्रीच्या कुशीत जाऊन बसता. आणि ही जी जागा आहे ही तशीच आहे सह्याद्रीतल्या कुशीतली, म्हणजे मढे घाटाची. खरं तर हा जो सीझन आहे तो अजून पावसाळा सुरू व्हायचा आहे आणि या पावसाळा सुरू होताना आपण या मढे घाटावर आलेलो आहे. हा madhe ghat म्हणजे कोकण आणि देश यांना जोडणारा कडा. आणि तिथं आत्ता मी उभा आहे ते जर का तुम्ही बघितलं तर आजकाल सोशल मीडियावरती एक कन्सेप्ट आला आहे काहीतरी क्लाउड बस्टिंग का क्लाउड गॅदरिंग असं काहीतरी, तर ते या काळात इथं खूप होतं. आम्ही खूप वर्षापासून या सगळ्या गोष्टी बघतोय, पण आत्ता मी जिथं उभा आहे ते जर का तुम्ही बघितलं, थोडंसं पुढे या आणि माझ्या मागं हे सगळं कोकण, हा कडा तुम्हाला दिसेल इथे आणि आत्ता तुम्हाला काही दिसत नाहीये. याचं फुटेज मी तुम्हाला दाखवेन, पण जेव्हा मी इथं आलो होतो तेव्हा ना असे ढगच्या ढग इथं सगळे येऊन थांबतात आणि या सह्याद्रीच्या कड्याला ते अडतात आणि एक अत्यंत सुंदर असं दृश्य तयार होतं. हे तुम्ही कुठल्याही सह्याद्री आणि म्हणजे कोकण आणि देश यांना जोडणारे जे सगळ्या सह्यकडे आहेत त्याच्यावरनं बघू शकता. आणि त्यामुळेच आजकाल त्याची खूप जास्त गर्दी होते. माझ्या मागं इथं मढे घाटाचं पठार आहे. इकडं जर का आपण बघितलं तर तो लक्ष्मी धबधबा आहे आणि हे सगळं मढे घाटाचं पठार आहे. आपण बघूया इथं आपल्याला अजून काय काय छान छान गोष्टी दिसतात. एक प्रकारचा सडा आहे हा. या सड्यावर पण खूप जास्त जैवविविधता असते. पण इथं आपण फिरणार आहे आज. आणि काल रात्री ॲक्च्युली आम्ही आलो होतो, पण काल रात्री खूप पाऊस होता. मान्सूनला सह्याद्रीमध्ये सुरुवात झालेली आहे आणि ही सुरुवात झालेली असताना त्या पहिल्या पावसात आम्ही सह्याद्रीमध्ये आलेलो आहोत. सह्याद्रीवरचं प्रेमी म्हणूनच अर्थात. आणि आता आपण बघूया आजूबाजूला आपल्याला काय काय दिसतंय ते.